हो, ब्रिटिश सरकारलाही कर्जासाठी एका मराठी माणसासमोर हात पसरावे लागायचे. इतकंच नाही तर शिक्षणाचा बाजार मांडलेल्या या मुंबईसारख्या शहरात पहिली शिक्षण संस्थासुद्धा एका मराठी माणसानेच काढली होती, तेही स्वखर्चाने, प्रत्येक सामान्य माणसाला शिक्षण घेता यावं म्हणून. मुंबईवरून ठाण्याला जी पहिली रेल्वे धावली त्याचं श्रेय आपण ब्रिटिश सरकारला देत असलो तरी त्याचं खरं श्रेय हे देखील एका मराठी माणसाचंच आहे. सध्या मुंबई सेंट्रल रेल्वे स्थानकाला नाना शंकरशेठ हे नाव देण्याची बातमी ऐकण्यात येते आणि ही गोष्ट प्रत्येकासाठी अभिमानास्पद आहे. हो, हे तेच मराठमोळे जगन्नाथ शंकरशेठ मुरकुटे, ज्यांना सर्वजण नाना शंकरशेठ म्हणून ओळखतात. नानांनी मुंबईच्या जडणघडणीत इतकं कार्य केलं आहे की नानांशिवाय मुंबईचा विचार देखील आपण करू शकत नाही. नाना शंकरशेठ हे मुंबईसाठीच नाही तर भारताच्या इतिहासात किती महत्त्वाचे होते ते ही व्हिडिओ पाहिल्यावरती तुम्हाला लक्षात येईल. त्यामुळे नाना शंकरशेठ हे ज्यांच्या परिचयाचे आहेत किंवा नाही आहेत त्या सर्वांसाठी आजची ही खास व्हिडिओ. जय शिवशंभू मंडळी, मी प्रणय बाळकृष्ण पाडावे आणि तुम्ही पाहताय विविध माहिती एकाच ठिकाणी उपलब्ध करून देणारं मराठमोळं चॅनल Youtube Marathi. तर ठाणे जिल्ह्यातील त्या काळी मुरबाडसारख्या दुर्गम भागात दहा फेब्रुवारी अठराशे तीन रोजी शंकरशेठ आणि भवानीबाई यांच्या घरी एका मुलाचा जन्म झाला. कोणाला माहीत होतं की हाच मुलगा पुढे जाऊन मुंबईचा कायापालट करणार होता. नानांचे वडील शंकरशेठ मुरकुटे हे धनाढ्य श्रीमंत व्यक्ती होते. त्यांचा सोने आणि हिऱ्यांचा व्यापार होता. मराठी विश्वकोशातील माहितीनुसार सतराशे नव्याण्णवच्या टिपू इंग्रज युद्धात शंकरशेठ यांना अमाप पैसा मिळाला होता. नाना लहान असतानाच त्यांच्या आई भवानीबाई वारल्या. आईचं छत्र हरपल्यानंतर काही वर्षांनी म्हणजे अठराशे बावीस साली वडिलांचंही छत्र हरपलं. त्यामुळे अर्थात लहानपणीच नानांवरती घर आणि मोठा व्यापार या सगळ्याची जबाबदारी आली. मात्र नानांनी त्यांच्यावर पडलेली जबाबदारी समर्थपणे सांभाळली. नानांना सामान्य माणसांबद्दल खूप कळवळा होता. आपल्याकडील जास्तीत जास्त पैसा ते समाजातील दुर्बल घटकांवरती खर्च करत. अठराशे अठरा साली दुसऱ्या बाजीरावाने इंग्रजांपुढे शरणागती पत्करली आणि मराठा साम्राज्याचा अंत झाला आणि त्यानंतर लगेचच संपूर्ण भारतावर इंग्रजांचा अंमल प्रस्थापित झाला. याच काळात नानांचा दृष्टिकोन एकदम सकारात्मक होता. त्यांनी ओळखलं की या इंग्रजी सत्तेत जर आपल्या लोकांना स्वतःच्या हक्कासाठी लढायचं असेल, स्वतःचा उद्धार करायचा असेल तर शिक्षणावर भर देणं गरजेचं आहे. त्यामुळे त्यांनी इंग्रजी आणि संस्कृत भाषेच्या शिक्षणावर नानांनी जोर दिला. नानांची श्रीमंती आणि लोककल्याणाकरिता झटणाऱ्या वृत्तीमुळे इंग्रजी अधिकाऱ्यांमध्ये नानांचा सलोखा आणि दबदबा होता आणि याचाच फायदा घेत नानांनी तत्कालीन मुंबईचे गव्हर्नर असलेल्या माउंट स्टुअर्ट एल्फिन्स्टन यांच्या मदतीने पश्चिम भारतातील पहिली शिक्षण संस्था बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशन सोसायटी स्थापन केली. अठराशे चाळीसमध्ये ते बोर्ड ऑफ एज्युकेशन बनले. एल्फिन्स्टन एज्युकेशनल इन्स्टिट्यूट हीच ती संस्था आहे ज्यातून सुप्रसिद्ध बालशास्त्री जांभेकर, दादाभाई नौरोजी, महादेव गोविंद रानडे, रामकृष्ण गोपाळ भंडारकर, गोपाळकृष्ण गोखले, लोकमान्य टिळक यांनी देखील याच एल्फिन्स्टन कॉलेजमध्ये शिक्षण घेतले होते आणि नंतर देशाचे महानायक बनले. नानांना मनापासून वाटत होतं की स्त्रियांनीही शिक्षण घेणं गरजेचं आहे. त्यामुळे स्त्रियांना शिक्षण देण्यासाठी नानांनी धडपड सुरू केली. त्यांनी अठराशे एकोणपन्नास साली स्टुअर्ट लिटररी व सायंटिफिक सोसायटी आणि जगन्नाथ शंकरशेठ मुलींची शाळा या त्यांनी स्वतःच्या वाड्यात चालू केल्या.
त्यानंतर नानांचं एक काम जे संपूर्ण भारताचं भविष्य उजळून टाकणारं होतं, ते म्हणजे सप्टेंबर अठराशे तीसमध्ये इंग्लंडमधील लिव्हरपूल ते मँचेस्टर या रेल्वे मार्गाच्या उद्घाटनाची माहिती नाना शंकरशेठ यांना समजली आणि संपूर्ण मुंबई शहराला आपल्या घराप्रमाणे समजणाऱ्या नानांना अशी गाडी आपल्या शहरातही हवी असं वाटू लागलं. त्यांनी तसा ध्यासच घेतला. त्यासाठी त्यांनी पुढाकार घेत जोमानं काम करण्यास सुरुवात केली. इंग्लंडप्रमाणेच मुंबईमध्ये रेल्वे सुरू करण्यासाठी नानांनी ब्रिटिश सरकारला तसा अर्जही केला. त्यांनी मुंबईत रेल्वे सुरू करण्याची संकल्पना त्यांचेच मित्र जमशेदजी जीजीभाई यांच्याकडे मांडली. या दोघांनी मिळून अठराशे पंचेचाळीस साली इंडियन रेल्वे असोसिएशनची स्थापना केली. याच माध्यमातून ते तत्कालीन ब्रिटिश सरकारला रेल्वे सेवा सुरू करण्यासाठी विविध प्रकारे समजावू लागले आणि याचाच परिपाक म्हणजे एक ऑगस्ट अठराशे एकोणपन्नास रोजी the Great Indian Peninsula Railway म्हणजेच जी I P रेल्वेची स्थापना झाली आणि मुंबईमध्ये रेल्वेच्या कामाला सुरुवात झाली. पहिल्या रेल्वेचं काम सुरू असताना नाना शंकरशेठ अत्यंत बारकाईने कामावर लक्ष ठेवून होते. लागेल ती ती मदत करत असत. तिकीट बुकिंग आणि इतर कार्यालयीन कामांसाठी त्यांनी स्वतःच्या बंगल्यातील काही जागा दिली होती, असं नाना शंकरशेठ यांच्या पाचव्या पिढीचे वंशज खुद्द विलास शंकरशेठ म्हणतात. आणि मग सोळा एप्रिल अठराशे त्रेपन्न रोजी दुपारी साडेतीन वाजता एकवीस तोफांची सलामी स्वीकारत मुंबईतील बोरीबंदरहून म्हणजेच आत्ताचं छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल्स ते ठाण्याच्या दिशेने भारतातील, तसं पाहायला गेलं तर आशिया खंडातील पहिली रेल्वेगाडी रुळावरून धावली. मुंबई ते ठाणे हा बत्तीस किलोमीटरचा प्रवास या रेल्वेने सत्तावन्न मिनिटात पूर्ण केला. पहिल्या रेल्वे प्रवासात तत्कालीन गव्हर्नर लॉर्ड यांच्यासह चारशे प्रवासी होते. त्यातही त्या रेल्वेच्या एका कंपार्टमेंटला फुलांनी सजवलं होतं. त्यात बसण्याचा मान काही मोजक्याच लोकांना होता. त्यातच एक होते आपला मराठी माणूस, ज्यांच्यामुळे ती रेल्वे भारतात आली होती, ते म्हणजेच जगन्नाथ शंकरशेठ मुरकुटे उर्फ नाना शंकरशेठ. खरं तर पाहायला गेलो तर मुंबई हे काही राजधानीचं शहर नव्हतंच, पण नाना शंकरशेठ यांच्या प्रभावामुळं तो मान मुंबईला मिळाला होता. आणि सुरुवातीला आम्ही एक मुद्दा सांगितला होता की मुंबई सेंट्रल रेल्वे स्थानकाला नाना शंकरशेठ यांचं नाव देण्याच्या बातम्या कानावर येतात, तर भारतातील पहिली रेल्वे सुरू करण्यासाठी नानांनी केलेली धडपड दुर्लक्षून चालणार नाही आणि त्यासाठी मुंबई सेंट्रलसारख्या रेल्वे स्थानकाला नानांचं नाव देणं किती यथोचित आहे हे आपल्याला कळलंच असेल. आणि मुंबई सेंट्रल या स्थानकाला nana shankarsheth यांचं नाव देण्याबद्दल तुमचं काय मत आहे ते आम्हाला कमेंट करून एकदा नक्की कळवा. नानांनी फक्त सार्वजनिक सुविधांवरतीच भर दिला नाही, तर त्यांनी समाजातील ज्या अनिष्ट चालीरीती होत्या त्यांच्या विरोधातही आवाज उठवला. स्त्री शिक्षण दिले आणि सतीची चाल बंद करण्यासाठी नानांनी पुढाकार घेतला. त्यावेळी त्यांना आपल्याच माणसांनी विरोध केला. प्रसंगी त्यांनी समाजाचा रोषही पत्करला. तुम्ही इतिहासात बऱ्याच वेळा वाचलं असेल की सतीप्रथेला राजा राममोहन रॉय यांनी कडाडून विरोध केला. ती बंद व्हावी यासाठी त्यांनी अनेक प्रयत्न केले.
अठराशे तेवीस साली ब्रिटिश पार्लमेंटमध्ये सती या अमानुष प्रथेवर बंदी आणण्यासाठी अर्ज केला गेला. यावर प्रामुख्यानं दोन सह्या होत्या, एक राजा राममोहन रॉय आणि दुसरे नाना शंकरशेठ यांच्या. आता इथेही असं म्हटलं जातं की इंग्रजांनी सतीची चाल बंद केली, मात्र सतीची चाल बंद होण्यासाठी प्रयत्न करणारेही भारतीयच होते हे विसरून जमणार नाही. आणि हे आपल्याला इतिहासात शिकवलं जात नाही. प्रत्येक चांगल्या गोष्टीत आपल्याच लोकांचं श्रेय दुसऱ्यांना दिलं जातं. पुढे म्हणजेच अठराशे एकोणतीस साली ज्यावेळी सती चालीस बंदी घालणारा कायदा आणला गेला त्यावेळी मात्र नाना शंकरशेठ यांनी त्याला जाहीर पाठिंबा दिला होता. मुंबईमधील सर्वात महागड्या जागेमध्ये गणला जाणारा परिसर म्हणजे मलबार हिल्स ते मरीन लाईन्स हा परिसर, जिथे कित्येक वर्षापासून फक्त धनाढ्य श्रीमंत माणसे राहतात. त्यात मोठमोठे व्यापारी, सेलिब्रिटी आणि आपले सेवक म्हणजेच राजकारणी लोक राहतात. असं म्हटलं जातं तो मरीन लाईन्सपासून मलबार हिल्सचा सारा समुद्रकिनाऱ्याचा परिसर हा नाना शंकरशेठ यांचाच होता. मुंबईच्या विकासासाठी त्यांनी ही आणि अशी आणखी शेकडो एकर जमीन दान दिली होती. मात्र त्या भल्या माणसांनी आपलेपणाने आपल्या मुंबईच्या विकासासाठी दिलेल्या त्या जमिनीचा सरकारने आणि बाकी लोकांनी कसा वापर करून विकास केलाय ते आपल्याला दिसतंच आहे. त्यातही मराठी लोकांच्या विकासात किती वापरण्यात येते यावर बोलण्यात काहीच अर्थ नाही. नाना शंकरशेठ यांनी जे जे स्कूल ऑफ आर्ट्सच्या स्थापनेत सक्रिय सहभाग घेतला. आपल्या वडिलांच्या नावाने म्हणजेच शंकरशेठ यांच्या नावाने पहिलं धर्मार्थ रुग्णालय सुरू केलं व गरीब रुग्णांना देखील उपचार घेता यावा याची सोय केली. तसेच त्यांचा JJ Hospital उभारणीच्या संस्थापकांमध्येही सहभाग होता. वीर जिजामाता उद्यान म्हणजेच पूर्वीची राणीची बाग यांसारख्या कित्येक वास्तूंचा नानांनी विकास केला. मुंबईमधील बँक ऑफ वेस्टर्न इंडिया असो किंवा कमर्शियल बँक ऑफ इंडिया तसेच मर्कंटाईल बँक ऑफ इंडिया त्यांच्या स्थापनाही नानांनीच केल्यात. प्रारंभीच्या काळात सरकारी नोकऱ्यांमध्ये इंग्रज आणि भारतीय यांच्यामध्ये खूप पक्षपात होत असे. प्रशासनातील महत्त्वाची पदे गोऱ्या लोकांसाठी राखीव ठेवली जात. सरकारच्या या पक्षपाती धोरणाविरुद्ध ज्या भारतीय नेत्यांनी सुरुवातीला आवाज उठवला त्यामध्ये जगन्नाथ शंकरशेठ हे होते. भारतीय लोकांना विविध क्षेत्रामध्ये गोऱ्यांच्या बरोबर अधिकार मिळावेत यासाठी ते प्रयत्नशील होते. उदाहरणार्थ सुप्रीम कोर्टामध्ये जी ज्युरीची पदे असत ती सुरुवातीला फक्त गोऱ्यांनाच दिली जात. नानांनी या पदावरती भारतीय लोकांचाही समावेश व्हावा म्हणून प्रयत्न केले. अठराशे छत्तीसमध्ये प्रथमच भारतीय लोकांचा ग्रँड ज्युरीमध्ये बसण्याचा हक्क मान्य झाला. तसेच जस्टिस ऑफ the peace अधिकार भारतीयांना मिळावा यासाठी त्यांनी खटपट केली व त्यातील काही अधिकार मिळवून दिले. नानांनी बादशाही नाट्यगृहाचं निर्माण करून कलांना आणि कलेला मंच निर्माण करून प्रोत्साहन दिलं. नानांनी सर ग्रँटच्या मृत्यूनंतर ग्रँट मेडिकल कॉलेजची अठराशे पंचेचाळीसमध्ये स्थापना करून तेथे आंग्ल वैद्यक शिक्षणाची सोय केली आणि तेही पुढे मराठीतून देण्याची व्यवस्था केली. नानांनी सर्वसामान्य लोकांसाठी आणि मुंबईला आधुनिक बनवण्यासाठी केलेल्या कामाचा सविस्तर आढावा घ्यायला गेलो तर बरंच काही आहे. मात्र आपण बाकी कार्य एकदा थोडक्यात पाहूया. तितकी माहिती जरी तुम्ही ऐकली तरी ऊर अभिमानाने भरेल. नानांना श्रीमंतीचा जराही गर्व नव्हता. आपल्याकडील पैशाचा लोकउपयोग करण्यावर त्यांचा भर असे. समाजोपयोगी कार्यासाठी त्यांनी कधीच कुणाला रिकाम्या हाताने परत पाठवले नाही. नानांनी आपल्या संपूर्ण कारकिर्दीमध्ये ज्या काही देणग्या दिल्या त्यातील काही ठळक देणग्या आपण पाहूया.
त्यातील पहिली आहे स्कूल ऑफ इंडस्ट्रीज म्हणजे बाल सुधारगृहासाठी ग्रँट रोडवरील पेन्शन हाऊसजवळील आपल्या मालकीची जागा त्यांनी संस्थेला देणगी दाखल दिली. मुंबई शहराच्या विकासासाठी नानांनी स्वतःच्या शेकडो एकर जमिनी सरकारला दिल्या. एल्फिन्स्टन फंड जमविण्यासाठी नानांनी इतरांकडून तीन लाख रुपयांचा निधी जमवून दिला. त्यात नानांनी स्वतः पंचवीस हजार रुपयांची भर घातली. नानांनी मुलींच्या कन्याशाळेसाठी डॉक्टर विल्सन यांना स्वतःचा वाडा दिला, म्हणजे वाड्यात शाळा सुरू करून दिली होती. स्त्री शिक्षणाला चालना मिळावी यासाठी बक्षीस वितरणाचा कार्यक्रम स्वखर्चाने ते आपल्या वाड्यात घेत असत. नानांनी जगन्नाथ शंकरशेठ स्कूल काढली आणि त्यातील शिक्षकांचा अर्धा पगार नाना स्वतः देत. इतकंच नाही तर त्याचबरोबर चाळीस विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचा खर्चही त्यांनी उचलला. या शाळेला कायम स्वरूप येण्यासाठी वीस हजार रुपये देणगी दाखल दिले. पुढे हीच शाळा एल्फिन्स्टन मिडल स्कूलमध्ये समाविष्ट करण्यात आली. जे जे स्कूल ऑफ आर्ट्ससाठी एक लाख रुपयांची देणगी दिली. मुंबई विद्यापीठात संस्कृत विषयासाठी जगन्नाथ शंकरशेठ शिष्यवृत्ती आजही चालू आहे. मुंबई विद्यापीठात शिक्षण घेण्यासाठी बाहेरगावावरून येणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी नानांनी खास शिष्यवृत्त्या दिल्या. ग्रँट मेडिकल कॉलेजच्या स्थापनेसाठी एक हजार रुपये देणगी दिली. मराठी भाषेतून शिक्षणाचा फायदा विद्यार्थ्यांनी घ्यावा म्हणून नानांनी प्रत्येक दरमहा दहा रुपयांच्या शिष्यवृत्त्या चालू केल्या. तसेच त्या शिष्यवृत्त्या कायम चालू राहाव्यात यासाठी पाच हजार रुपये संस्थेकडे देऊन ठेवले. ग्रंथालये वाढावीत अशी त्यांची इच्छा असे, म्हणून त्यांनी ग्रंथ घेण्यासाठी नॅचरल हिस्ट्री सोसायटीला पाच हजार रुपये देणगी दाखल दिले. पुणे येथील संस्कृत ग्रंथालयासाठी पाच हजार रुपये देणगी दिली. त्याचबरोबर नेटिव्ह लायब्ररी रीडिंग रूमसाठी एक हजार रुपये देणगी दिली. बॉम्बे बेनिव्हेलंट अँड रीडिंग रूमसाठी स्वतःची जागा दिली आणि ग्रंथसंपदा वाढविण्यासाठी वेळोवेळी मदत केली. व्हिक्टोरिया वस्तुसंग्रहालयासाठी व उद्यानासाठी पाच हजार रुपये देणगी दिली. बोटीच्या दळणवळणासाठी स्थापन झालेल्या संस्थेस एक हजार रुपये देणगी दिली. ताडदेवमधील आपल्या वडिलांच्या नावे धर्मार्थ दवाखाना सुरू केला. याचा सर्व खर्च नाना करीत असत. हा धर्मार्थ दवाखाना कायम चालू राहावा यासाठी त्यांनी चोवीस हजार रुपये सरकारकडे जमा केले. कालांतराने याच्यामध्ये अजून सहा हजार रुपयांची भर घालण्यात आली. कालांतराने ही रक्कम ट्रस्ट डीडद्वारे नायर हॉस्पिटलला देऊन तिथे एक कायमची खाट ठेवण्यात आली आहे. तसेच इतर ठळक देणग्यांमध्ये रॉयल एशियाटिक सोसायटीच्या मुंबई शाखेला रुपये पाच हजार, व्हिक्टोरिया अँड अल्बर्ट वस्तुसंग्रहालयाला पाच हजार, जगन्नाथ शंकरशेठ स्कूलला तीस हजार रुपये, एल्फिन्स्टन शिक्षण निधीस पंचवीस हजार रुपये आणि जिजामाता म्हणजेच राणीच्या बागेसाठी रुपये पंचवीस हजार. तर नानांनी आपल्या आयुष्यामध्ये अनेक पद भूषविले. समाजासाठी कार्य करत असताना त्यांनी अनेक समित्यांचे महत्त्वाचे पदं भूषवली, ती तुमच्यासमोर मांडली आहेत. तर नाना शंकरशेठ हे डेव्हिड ससून रिफॉर्मेटरी इन्स्टिट्यूट, पोर्ट समिती म्हणजे शिक्षण प्रसार समिती, हॉर्टिकल्चर सोसायटी, जिओग्राफिकल सोसायटी आणि बादशाही नाट्यगृह यांचे ते अध्यक्ष होते. तर बॉम्बे असोसिएशनचे संस्थापक अध्यक्ष होते. तर बॉम्बे नेटिव्ह डिस्पेन्सरी म्हणजेच पहिला धर्मार्थ दवाखाना आपल्याकडे स्थापन करण्यात आला, या दवाखान्याचे ते संचालक आणि अध्यक्ष होते. त्यानंतर सिलेक्ट समिती होती म्हणजेच म्युनिसिपल कायदा व बिल, तसेच Board of Education, Native School of Book Society, the Inland Railway Association, Mumbai विद्यापीठ व्यवस्थापक मंडळ या सर्व संस्था व त्या मंडळांचे नाना सदस्य होते.
बोर्ड ऑफ कॉन्झर्वन्सीचे ते सभासद होते आणि जगन्नाथ शंकरशेठ स्कूलचे संस्थापकही नानाच आहेत. तसेच जे जे आर्ट्स कॉलेजचे संस्थापक सभासदही नानाच आहेत. त्याचप्रमाणे ग्रेट ईस्टर्न रेल्वेचे संचालक सदस्य, मुंबई ते ठाणे ही पहिली भारतात रेल्वे धावली तर या रेल्वेचे आद्य संचालकही आपले नानाच होते. एवढंच नाही तर बँक ऑफ वेस्टर्न इंडिया तसेच कमर्शियल बँक ऑफ इंडिया यांचे संचालक नाना होते. The Mercantile Bank of India या बँकेची स्थापना म्हणजे संस्थापकही आपले मराठी माणूस नानाच होते. एवढ्यातच हे संपत नाही तर स्कूल ऑफ इंडस्ट्रीजचे ते उपाध्यक्ष राहिलेत. बॉम्बे स्टीम नेव्हिगेशन कंपनीचे डायरेक्टर असो वा ट्रस्टी असो, हे नानाच होते. मुंबई विद्यापीठाचे फेलोही नानाच राहिलेले आहेत. मात्र हा इतिहास भारतात शिकवला जात नाही. भारतात सोडा, किमान महाराष्ट्रात किंवा मुंबईच्या शाळा कॉलेजांमध्ये तरी शिकवलं जावं. जगन्नाथ शंकरशेठ उर्फ नाना यांची ओळख आत्ताच्या मराठी माणसाला करून मराठी माणूस हा कोणत्याच क्षेत्रात कमी नाही, मग स्वतःच्या अस्तित्वाची लढाई असो, राजकारण असो, खेळ असो, नाहीतर मग व्यापार असो, सर्वांना पुरेल असा हा मराठी माणूस आजवर होता, अजूनही आहे. फक्त आत्मविश्वासाची जागा आता न्यूनगंडाने व जोखमीच्या भीतीने घेतली. दक्षिण मुंबईत पूर्वीचा गिरगाव रोड आणि ग्रँट रोडवरील चौकाला नाना चौक असं नाव देण्यात आलं आहे. तसेच मुंबईमध्ये वावरत असताना आपल्याला काही ठिकाणी रस्त्यांना नाना किंवा जगन्नाथ शंकरशेठ अशी नावं दिलेली पाहायला मिळतात. भवानी शंकर मंदिर हे नानांनी आपल्या आईच्या स्मरणार्थ बांधल्याचं म्हटलं जातं आणि नाना चौकाजवळील राम मंदिर हे एकोणीसव्या शतकाच्या सुरुवातीला शंकरशेठ बाबुलशेठ यांनी बांधले होते आणि सध्या ते शंकरशेठ कुटुंबाच्या ताब्यात आहेत. नाना हे अठराशे एकसष्टच्या कायद्यानुसार मुंबईच्या विधान परिषदेवरती नामांकित झालेले ते पहिले भारतीय ठरले. सामान्य जनतेच्या विविध प्रश्नांची सरकार दरबारी दाद लावण्यासाठी नाना तत्पर असत. मुंबईतील अनेक सामान्य लोकांची गाराणी त्यांनी सरकार दरबारी मांडली आणि त्यांना योग्य तो न्याय मिळवून दिला. सामान्य जनतेला, विशेषतः गोरगरिबांना नाना आपला आधार वाटत असत. सोनापूरच्या स्मशानभूमीचे रक्षण याही गोष्टींचं श्रेय नानांनाच द्यावं लागेल. एकतीस जुलै अठराशे पासष्ट रोजी नानांचे वयाच्या बासष्टाव्या वर्षी मुंबईत देहावसान झाले. आयुष्यातील अर्धशतकाच्या कालावधीत त्यांनी संस्थात्मक कामांतून मुंबईच्या विकासाचा पाया रचला. या संस्थात्मक कामाच्या सोबतीने त्यांनी सामाजिक सुधारणेतही योगदान दिलं. नानांच्या स्मरणार्थ मॅट्रिकला संस्कृत विषयात पहिल्या येणाऱ्या विद्यार्थ्यास शंकरशेठ ही शिष्यवृत्ती देण्यात येऊ लागली. या थोर पुरुषाचा पुतळा जिजामाता बागेत उभारण्यासाठी लोकांनी स्वइच्छेने पंचवीस हजार रुपये जमवले होते. नाना शंकरशेठ यांचे जीवन हा एम पी एस सी परीक्षेसाठी महत्त्वाचा विषय आहे. स्वतःचा खूप मोठा कारभार असताना आपल्याकडील जास्तीत जास्त संपत्ती ते सामान्य लोकांसाठी दान करत. इतकी सगळी पदं आणि इतक्या सगळ्या क्षेत्रात एक सोबत समाजाचं प्रबोधन करत मुंबईला आधुनिक बनवण्यासाठी जीवाचं रान करणाऱ्या या मराठी माणसाला तत्कालीन सरकारने व जनमानसांनी विविध पदव्या किंवा विविध नावं दिली होती. जसं की पहिले देशी magistrate, justice of the peace, मुंबईचा अनभिषिक्त सम्राट, मुंबईचे शिल्पकार. नाना शंकरशेठ यांच्याबद्दल लोकसत्ताचे माजी संपादक दिवंगत अरुण टिकेकर यांनी मुंबईला आधुनिक बनवणारा महारथी असे गौरव काढले आहेत. ते किती समर्पक आहेत हेही नाना शंकरशेठ यांच्या मुंबईसाठीच्या योगदानावरून लक्षात येतं.
तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबू. जर तुम्हाला माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि मुंबई सेंट्रल या स्थानकाला नाना शंकरशेठ यांचं नाव देण्याबद्दल तुमचं काय मत आहे ते आम्हाला कमेंट करून एकदा नक्की कळवा. आणि अशाच माहितीसाठी जर चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर एकदा सबस्क्राईब करा आणि या कर्तृत्ववान मराठी माणसाची माहिती सर्व मराठी माणसांना व्हावी यासाठी ही व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. लवकरच भेटू अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. इतिहास वाचा आणि कृतीतून उतरू द्या. जय शिवशंभू.